मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग, म्हणजेच ड्राफ्टिंग आणि कटिंग. 36 मापाचा ब्लाऊज आहे कटोरी, त्या मापाचा आपण कटिंग बघणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला आपल्या व्हिडिओंची मदत होईल. आणि भरपूर जणांनी आपले व्हिडिओ बघून बघून भरपूर असे ब्लाऊज वगैरे ट्राय केलेले आहेत, ते मला व्हॉट्सअपला मेसेज वगैरे पण करतात, फोटोज पण टाकतात. तुम्हाला पण जर का अगदी परफेक्ट असं शिकायचं आहे, अगदी घरी बसून एकदम स्टेप बाय स्टेप नॉलेज तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपले आधीपासूनचे व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला नक्की समजेल. आणि तुम्हाला नाही समजलं, ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम आला, काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून विचारून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येऊन तुम्हाला दिसेल, अदरवाईज तुम्हाला दिसणार नाही. मी जर का इकडून काहीतरी तुम्हाला सूचना देण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्यापर्यंत तेव्हाच तुमच्या स्क्रीनवर येऊन दिसतील जेव्हा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल. समजलं? ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देईल किंवा स्क्रीनवरती पण तुम्हाला नंबर दिसेल, तर तुम्ही ऑर्डर करण्यासाठी नंबरवरती मेसेज करायचा आहे. तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्न ज्यांनी आपल्याकडून घेतलेले आहेत त्यांचे रिव्ह्यू पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट असं कोणताही क्लास न करता कस्टमरचे ब्लाऊज न घाबरता शिवतात. तर ते का ते एकदम परफेक्ट असं मी माप काढून दिलेलं असतं. तर तुम्हाला पण जर का हवे असतील किंवा तुमच्या रिलेटिव्हमध्ये किंवा तुमच्या कोणत्या फ्रेंडला वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना आपला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता. तर मैत्रिणींनो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण सगळ्यात आधी ब्लाऊजचे शोल्डर टाकून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जेव्हा आपण कुठला तरी ब्लाऊज ड्राफ्टिंग करायला सुरुवात करतो, म्हणजेच की आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो, तर त्याचं आपल्याला सगळ्यात आधी एक ड्रॉइंग बनवून घ्यायचं असतं. तर ते ड्रॉइंग कोणत्या मापाचा ब्लाऊज आहे, 36, साईज किती आहे 36, क्लिअर आहे. ब्लाऊज कसा असेल आपला, ही आपली असेल रेडी शोल्डर पट्टी, पुढे आपला राऊंड नेक असेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही गळा तुम्ही घेऊ शकता. हा आपला मुंडा असेल.
हे बघा, कमर असेल, इथं आपले हुक लागतील, फ्रंट किंवा बॅक, तुम्ही कुठेही तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही बॅकमध्ये पण आणि फ्रंटमध्ये पण हुक घेऊ शकता. तुम्हाला मागच्या बाजूला हुक पाहिजे असतील पाठीमागे तर तुम्ही ते पण घेऊ शकतात. समजलं? इथून असेल आपली ही योकपट्टी ब्लाऊजची. हे बघा, ही ब्लाऊजची योकपट्टी असेल. हा असेल आपला कटोरीचा पार्ट. बघा, इथं आपला टक्स येईल. हे बघा, अशा पद्धतीचा हा आपला कटोरी ब्लाऊज असणार आहे. ही आपली रेडी शोल्डर पट्टीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. मी 2.75 इंचाची ठेवणार आहे, 2.75 म्हणजे 2.75 इंच. त्यानंतर माझा पुढचा गळा डीप असेल हा 7 इंच. समजलं? ब्लाऊजची पूर्ण उंची किती असेल? ब्लाऊजची पूर्ण उंची असणार आहे 14.5. हे बघा, 14.5 इंच माझी ब्लाऊजची पूर्ण उंची असणार आहे. छाती आहे 36 आणि कमर आहे 32. क्लिअर आहे तुम्हाला हे मेजरमेंट? बघा, अशा पद्धतीने डायग्राम काढून घेतली तर तुम्हाला समजायला सुद्धा सोपं जाणार आहे. क्लिअर आहे? चला आता बॅक पार्ट. बॅक पार्टमध्ये तुम्हाला हवा तो शेप तुम्ही घेऊ शकतात. स्क्वेअर घ्या, राऊंड घ्या, पानगडा घ्या, मटका गळा घ्या, कुठलाही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठला तरी शेप घेऊ शकता. हे आपलं कमर आहे, कमर आहे 32, छाती आहे 36. समजलं? मागचा नेक आपला डीप आहे 10 इंचाचा. त्यानंतर इथं तुम्हाला टक्स घ्यायचे असतील तर घेऊ शकतात, नसतील घ्यायचे नाही घ्यायचे तर आपण बॅकमध्ये फ्रंटमध्ये आपण टक्स का घेतो, कारण फ्रंट पार्ट आपला बघा हा असा उभार असतो, हा आपला चेस्ट पार्ट असा उभार असतो. मग आपल्याला हा पार्ट असा स्ट्रेट मॅनेज करून घेण्यासाठी हा जो काही गॅप आहे हा गॅप भरून काढण्यासाठी आपल्याला हा टक्स घ्यावा लागतो हा. त्यानंतर आपला बॅक पार्ट कसा आहे स्ट्रेट, तर इथं आपल्याला कोणत्याही टक्सची गरज पडत नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल, बऱ्याच जणींना आपलं खेडेगावात असते की जे टक्स विना ब्लाऊज घालत नाही, उचकतो त्यांना मागे, तर तुम्हीसुद्धा तसं टक्स घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकतात, काही हरकत नाही. क्लिअर झालं? पण तुम्ही बुटीक स्टाईल जर का शिवलं प्रोफेशनल पद्धतीने, तुम्ही कुठल्याही मोठ्या मोठ्या बुटीकमध्ये ब्लाऊज बघा, त्यांच्या पाठीमागची टक्स वगैरे नसतात, कारण त्यांना फिनिशिंग प्रॉपर हवी असते. मी पण नाही घेत ब्लाऊजमध्ये टक्स, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी ब्लाऊजमध्ये टक्स घेत नाही. पण जर का तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. नसेल घ्यायचं तेव्हा काय करायचं आणि टक्स घ्यायचा असेल तेव्हा काय करायचं, ब्लाऊजची कटोरी कशी वाढवायची जेणेकरून तुमच्या ब्लाऊजची कटोरी चपटी होणार नाही किंवा तिरकस होणार नाही. असे जे काही तुमचे बरेच असे प्रॉब्लेम येतात कटोरी ब्लाऊजमध्ये ते तुम्हाला येणार नाहीत. क्लिअर आहे? आता हे आपण ठेवून घेऊयात. हे आहे आपला फ्रंट पार्ट, हा आहे आपला बॅक पार्ट. बघा हे मी आता ठेवते. हे आपल्याला फ्रंट जेव्हा आपण ड्राफ्ट करू तेव्हा फ्रंटची डायग्राम समोर घेऊ आणि बॅक पार्ट जेव्हा आपण ड्राफ्ट करू तेव्हा बॅकची डायग्राम आपण समोर घेऊ. क्लिअर झालं? या असतील आपल्या स्लीव्ज. सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजचं पूर्ण शोल्डर टाकायचं असतं. तर बघा हे जे काही ब्लाऊजचं पूर्ण शोल्डर आहे ते आहे 15 इंच. तर 15 इंच माझं पूर्ण शोल्डर आहे. इथून ते शोल्डर जे काही असेल त्या शोल्डरच्या निम्म आपल्याला टाकायचं असतं. तर 15 इंच आहे, 15 इंचाच्या निम्म किती होईल? ज्यांना कोणाला समजत नसेल त्यांनी कॅल्क्युलेटर वापरा किंवा तुमचं प्रत्येकाकडे आता अँड्रॉइड मोबाईल आहे, सरळ मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर ओपन करायचं आणि करायचं. बघा 15ला डिवाईड 2 केलं किती मिळेल? 7.5 म्हणजे 7.5 इंच. इथून 7.5 इंचावरती मी एक मार्किंग करतो. मार्किंग 7.5 इंचावरती एक मार्किंग केलं. आता माझं शोल्डर इथं 15 इंच होतं म्हणून त्याचं निम्मं केलं. तुमचं किती पण असू शकतं, 13, 14, 12, 15, 16, 17, 18 कितीही असू शकतं तुमच्या बॉडीनुसार. तर तुम्ही त्याचं निम्मं शोल्डर इथं टाकायचं आहे कंपल्सरी. बंद बाजूकडून 2.5 इंचावरती गळारुंदी आपल्याला टाकून घ्यायची असते कंपल्सरी. जिथं आपण शोल्डर मार्क केलं असतं तिथून 1 इंच डाऊन जायचं आहे. हे 1 इंच डाऊन आणि हे 2.5 इंच प्रत्येक मापासाठी सेम असेल. आता हे आपल्याला असं क्रॉस जोडून घ्यायचं. बघा क्रॉस जोडून झालेला आहे. आता इथं आपल्याला मुंडा मार्किंग करून घ्यायचा असतो. तर मुंडा मार्किंग करून घेण्यासाठी सूत्र असेल ते सूत्र वापरायचं. जेव्हा पण तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा तुम्हाला सूत्र वापरायचं आहे छाती डिवाइड 6 प्लस अर्धा इंच. पण जेव्हा तुमची छाती 36 किंवा 36च्या पुढे कितीही प्लस असेल तेव्हा तुम्हाला छातीला फक्त डिवाइड 6 करायचं आहे. आता आपली छाती किती आहे इथं 36 इंच. तर 36मध्ये आपल्याला काहीही ॲड करायचं नाही, कारण जेव्हा 28 ते 35 असेल तेव्हा छाती डिवाइड 6 प्लस अर्धा इंच करा आणि जेव्हा छाती 36 किंवा 36 इंचाच्या पुढे असेल फक्त त्याला छाती डिवाइड 6 करायचं. 36ला डिवाइड 6 केलं किती मिळेल? 6 इंच. इथून 6 इंचावरती मी आता मुंडा मार्क करते. हे बघा 6 इंचावरती मुंडा मार्किंग केला. जिथं आपण मुंडा मार्क केला तिथं मिळते छातीची लाईन. इथून आता छातीची लाईन मिळाली, जिथून मुंडा मार्क केला तिथं सरळ लाईन मी मार्क करून घेतली. तुम्ही सुद्धा तुमच्या 28 35पेक्षा कमी छाती असेल तर सांगितलेलं सूत्र वापरा आणि 36 किंवा 36च्या पुढे असेल तेव्हा तुम्ही हे सूत्र वापरायचं आहे जे मी तुम्हाला सांगितलं, छाती डिवाइड 6. समजलं?
आता आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. जेव्हा आपला डीप नेक असतो तेव्हा आपण छातीमध्ये 1.5 इंच लुझिंग ॲड करतो. तर छाती आहे 36 इंच, 36मध्ये प्लस 1.5 इंच केलं किती मिळेल, 37.5 इंच. नंतर मग त्याला डिवाईड 4 करायचं. पहिले लुझिंग ॲड करायचं, नंतर मग त्याला डिवाईड 4 करायचं. क्लिअर आहे? किती मिळालं, 9.37. आता एका ताईचा प्रश्न होता की ताई 9.37 आला तर मग आम्ही किती घ्यायचं. ज्यांना कोणाला कॅल्क्युलेटर समजत नसेल किंवा कॅल्क्युलेटरमधील आकडे समजत नसतील ना, सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की कॅल्क्युलेटर कसे वापरायचे. हा व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा, तुम्हाला नक्की समजेल. तर आता 9.37 आला म्हणजे 9.25 इंच आपलं एवढं येईल, म्हणजे 9.25 37 किंवा तुम्ही 9.25 आणि त्यावरती एक लाईन घेऊ शकता. मी इथं 9.25 इंचावरती एक मार्किंग केलं, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपण आता फ्रंट पार्ट ड्राफ्ट करतोय. फ्रंट क्लिअर झालं. आता ब्लाऊजची उंची वगैरे टाकून घ्यायची असते, त्यासाठी या क्रॉस लाईनचा सेंटर घ्यायचा. क्रॉस लाईनचा सेंटर घेतला, त्या सेंटरवरती टेप ठेवायचा. बघा या सेंटरवरती टेप ठेवायचा. इथून आता गळ्याची उंची टाकायची, शोल्डर टू ॲपेक्स 10 इंच आहे तर त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं, 10.5 इंचावरती मार्किंग केलं. ब्लाऊजची उंची 14.5 आहे, त्यामध्ये 15.5 इंच, 1 इंच प्लस केलं, पण मी पूर्ण घेऊन घेते, जेवढा पेपर आहे फक्त 1 ते 2 लाईन इतकी जास्त येते. पूर्ण मी ही ब्लाऊजची उंची घेतली, त्यानंतर गळा टाकला आणि शोल्डर टू ॲपेक्स पॉईंटचं मार्किंग केलं. आता हे मार्किंग जे काही केलं आपण तिथं लाईन्स मार्किंग करून घ्यायच्या. हे बघा अशा, हे बघा गळाची उंची, शोल्डर टू ॲपेक्स पॉईंटची उंची आणि ब्लाऊजची उंची असे आपले 3 मार्किंग झालेले आहेत. आता आपल्याला इथं डीप नेक आहे म्हणून शोल्डर मायनस करायचं असतं. तर इथं बघा एक गोष्ट लक्षात घ्या. तर आता बघा आपलं जेव्हा बोटनेक ब्लाऊज असतो, समजा ही आपली बॉडी आहे, ही आपली बॉडी आहे ही, तर जेव्हा आपला बोटनेक ब्लाऊज असतो हा पार्ट बघा आपला असा थोडा उंच असतो, मानेचा पार्ट, हा मानेचा पार्ट आपला उंच असतो, मानेकडचा भाग. तर आपल्याला इथून जेव्हा आपला बोटनेक ब्लाऊज असतो तेव्हा तो आपला इथपर्यंत येतो, इथेपर्यंत. तर आपल्याला हे जे काही आपण डाऊन जातो ना, हे आपल्याला सरळ करायची गरज पडत नाही. पण आपला डीप नेक असेल तेव्हा आपलं शोल्डर कुठे येतं, इथे येतं. मग ते शोल्डर आपलं असं उतरू नये म्हणून आपल्याला हा जो काही पार्ट आहे, हा गॅप, हा असा सरळ करावा लागतो. क्लिअर आहे? हा सरळ करावा लागतो. त्याच्यामुळे आपल्याला आता ही लाईन सरळ करून घेण्यासाठी शोल्डर मायनस करायचे आहे.
तर शोल्डर मायनस करण्यासाठी आपल्याला लागणारे 3 मेजरमेंट असतात. तर 3 मेजरमेंट कोणते असतात बघा. तुमचा नेक डीप किती आहे? 7 इंच. नेकचा शेप कुठला आहे? राऊंड. आणि तुमची रेडी शोल्डर पट्टी किती आहे? 2.75 इंच. बघा, रेडी शोल्डर, नेक डीप आणि नेकचा शेप. हे रेडी शोल्डर पट्टी किती ठेवली आहे आपण? 2.75 इंच, 2.75. नेक डीप किती आहे आपला? 7 इंच. आणि नेकचा शेप कुठला आहे? राऊंड नेक म्हणजेच गोलगळा. आता हे 3 मेजरमेंटनुसार आपल्याला सूत्र बघायचं आहे, चार्ट बघायचे आहे आणि सूत्र वापरायचं आहे. तर इथं तुमचं हे मेजरमेंट वेगळे पण येऊ शकतात. समजा माझा नेक डीप आहे 7 इंच, इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 6, 6.5, 8, 7 किती पण घेऊ शकतात. त्यानंतर रेडी शोल्डर पट्टी मी इथं 2.75 इंच घेतली. पण समजा तुम्हाला जर काही रेडी शोल्डर पट्टी 2.5 इंच, 2 इंच, 1.5, 2.25, 1 काही पण ठेवायची असेल तुम्ही ठेवू शकतात. नेकचा शेप म्हणजे नेकचा आकार मी इथं गोल ठेवलेला आहे, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही घेऊ शकतात. क्लिअर झालं? त्यानंतर बघा आता मी हा रेडी शोल्डर इथं टाकलेला आहे, हा चार्ट समोर घेते. म्हणजे बघा इथं आपलं रेडी शोल्डरचं मार्किंग असतं. तर तुम्ही जी काही रेडी शोल्डर पट्टी घेतली असेल तो चार्ट तुम्ही समोर घ्या. ज्यांना कोणाला ब्लाऊजचे सगळे चार्ट्स आणि नोट्स पाहिजे असतील त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, सगळे चार्ट्स आणि नोट्स मिळून जातील. तर बघा माझी रेडी शोल्डर पट्टी किती आहे? 2.75 इंच, म्हणून मी हा चार्ट समोर घेतला. आता आपला नेक डीप किती आहे? 7 इंच. तर इथं मी बोट ठेवला आणि नेकचा शेप कुठला आहे? Round neck. तर राऊंड नेक आणि नेक डीप भरपूर जणांना आता हे याची आयडिया आलेली आहे की चार्ट कसा बघायचा, पण जे कोणी नवीन असतील त्यांना माहिती नसेल म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये रिपीट करते. तर ज्यांना माहिती असेल तर त्यांनी पण लक्ष द्या आणि ज्यांना नाही माहिती नसेल त्यांनी पण लक्ष द्या. तर आता हे दोन्ही बोटं आपण मॅच करायचे. बघा कुठं मॅच झाली, इथं मॅच झाली या लाईनमध्ये. तर एवढं आपल्याला मायनस करायचं आहे 2.5 इंच. ते कुठून करायचं? टोटल शोल्डर मायनस मिळालेले शोल्डर. फॉर्म्युला काय असेल? टोटल शोल्डर म्हणजेच फुल शोल्डर मायनस काय करायचं आहे? मिळालेले शोल्डर. मग फुल शोल्डर काय आहे आपलं? 15 इंच. त्यामधून मायनस मिळालेले शोल्डर किती आहे? 2.5. तर 15मधून 2.5 इंच मायनस केले, 15 मायनस 2.5 इंच तर किती मिळेल? 12.5. मग फुल शोल्डर मायनस मिळालेले शोल्डर जे काही तुम्हाला आन्सर मिळेल, बरोबर, जे काही आन्सर मिळालं 12.5. आता ह्या 12.5ला डिवाईड 2 करायचं. मग डिवाईड 2 केलं तर किती मिळेल? 6.25, बरोबर 6.25 इतकं आपलं शोल्डर मिळालं, म्हणजे 6.25 इंच. आता इथून आपल्याला 6.25 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा, 6.25 इंचावरती इथं एक मार्किंग केलं. त्यानंतर छातीच्या लाईनवरती पण तेवढंच मार्किंग करायचं. जेवढं शोल्डर मिळालं तेवढंच वरती आणि छातीच्या लाईनवरती सेम मार्किंग करायचं आणि एक सरळ लाईन मार्किंग करून घ्यायची. बघा, सरळ लाईन मार्क केली. त्यानंतर हे जे काही शोल्डर आहे आपलं डीप नेक आहे म्हणून सरळ करायचं. डायरेक्टली ते पट्टी ठेवायची आणि सरळ लाईन मार्क करून घ्यायची. सरळ लाईन मार्क केल्यानंतर आता मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याला आकार देण्यासाठी स्ट्रेट लाईनचा सेंटर घ्या, म्हणजे त्याचा मध्य काढा. सरळ टेप फोल्ड करायचा, तिथून 0.25 इतका आतमध्ये यायचं आहे आणि इथून ही लाईन अशी क्रॉस जोडायची. लाईन क्रॉस जोडून झाल्यानंतर जेव्हा तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा तुम्ही इथं 0.75 इंचावरती मार्किंग करा. जेव्हा तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा तुम्ही अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे. आणि जेव्हा तुमची छाती 36 किंवा 36च्या पुढे असेल कितीही प्लस तेव्हा 0.75 इंचावरती मार्किंग करायचं. आता माझी छाती इथं किती आहे? 36, म्हणून मी 0.75 इंचावरती मार्किंग करते. पण तुमची 35च्या मध्ये असेल म्हणजे 34, 32, 28 ते 35च्या मध्ये तेव्हा तुम्ही अर्धाच इंचावरती मार्किंग करायचं. आता हे शेप आपल्याला देऊन घ्यायचं आहे, हे पॉईंट जोडून घ्यायचे आणि मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. समजलं? जो काही हा आर्महोल कर्व आहे हा मी व्यवस्थित सेट करते. बघा, व्यवस्थित असा सेट करायचा, मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. आता तुम्ही नवीन शिकत असतील तर तुम्हाला ह्या कर्वची खूपच गरज आहे. मी ऑनलाईन मागवलेले आहे, तुम्ही सुद्धा ऑनलाईन मागवू शकतात. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगत असते, खूप उपयोगी पडतो. समजलं? आता कमरेचं मार्किंग करून घ्यायचं. कमरेचं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण गळ्याचं मार्किंग करून घेऊयात. आता गळ्याचं मार्किंग करायचं आहे, त्यासाठी तुमची जेवढी रेडी शोल्डर पट्टी असेल त्यामध्ये 1 इंच प्लस करा. 2.75 इंच माझी रेडी शोल्डर पट्टी आहे, तर मी 3.75 इंच इथं मार्किंग करते. इथं बघा, इथून जेवढी तुमची रेडी शोल्डर पट्टी तुम्ही ठेवली असेल त्यात 1 इंच प्लस करून इथं मार्किंग करायचं. 3.75 इंचावरती एक मार्किंग केलं, म्हणजेच 1 इंच का प्लस करायचं बघा, अर्धा इंच इकडे गळ्याला फिनिशिंग देण्यासाठी जाईल आणि अर्धा इंच इकडे बाहीला फिनिशिंग देण्यासाठी जाईल, म्हणजे बाही जोडण्यासाठी जाईल, म्हणून आपल्याला कंपल्सरी वाढवूनच घ्यायचं आहे 1 इंच. क्लिअर आहे?
चला, त्यानंतर इकडे जे काही मार्क केलं ते मार्क केल्यानंतर इकडे जो काही गॅप मिळतो ती असेल गळारुंदी. किती मिळाली? 2.5 इंचला एक लाईन कमी, तर इथं मी 2.75 इंच घेते. याच्यामध्ये आपण खाली बॉटमला 2.75 ते 3 इंचापर्यंत घेऊ शकतो. तुम्हाला जेवढा डीप आवडत असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा. बॉक्स तयार करून झालेला आहे. इथून आता गळ्याला आकार द्यायचा. गळ्याला आकार देऊन झाला. आता कमरेचं मार्किंग करून घेऊयात. जो काही कमर असेल त्याचा चौथा भाग 32 डिवाइड 4 किती मिळेल? 8 इंच. इथून 8 इंचावरती एक मार्किंग करायचं, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. समजलं? आता हे 1.5-1.5 इंच मार्जिन जोडून घ्यायचं. हे बघा, 1.5-1.5 इंच मार्जिन जोडून झालेलं आहे आपलं. आता जेवढी तुम्हाला खाली योकपट्टी हवी असेल ते योकपट्टीमध्ये अर्धा इंच प्लस करून मार्किंग करा. पण सगळ्यात आधी इकडून आपल्याला अर्धा इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि हे मार्किंग फिटिंग लाईनला असं क्रॉस जोडून घ्यायचं. म्हणजेच बघा, कधी कधी तुमचा ब्लाऊज आहे तो हा जो काही आपला भाग आहे हा पुढचा, इथं बघा असा फोल्ड होतो. इथं आपला ब्लाऊज बघा फोल्ड होता. हा जो काही पार्ट आहे तर असा तो उलटा फोल्ड होतो, असा उलटा इथं फोल्ड होतो. तर तो ब्लाऊज तुमचा फोल्ड व्हायला नको म्हणून इथं आपल्याला पहिलेच अर्धा इंच मायनस करून घ्यायचं आहे. अर्धा इंच मायनस केलं, जेवढी तुम्हाला खालची क्रॉस, कोणी याला क्रॉस पट्टी म्हणतं, योक पट्टी म्हणतं, तर ही जी काही पट्टी आहे ती तुम्हाला जेवढी पाहिजे असेल त्यामध्ये अर्धा इंच प्लस करा. मला 2 इंचाची रेडी पाहिजे आहे तर मी इथं अर्धा इंच प्लस करून 2.5 इंचावरती एक मार्किंग करते. सेम इकडच्या साईडला पण 2.5 इंचावरती हे अर्धा इंच सोडूनच मार्किंग करायचं. 2.5 इंचावरती एक मार्किंग केलं. हे आता सरळ जोडून घ्यायचं. हे बघा, सरळ जोडून झाल्यानंतर इकडे आता आपल्याला 0.75 इंचावरती योकपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. 0.75 इंच इथं मार्किंग केलं. ॲपेक्स टू ॲपेक्स आहे 3.5 इंच. 3.5 इंचावरती इथं एक मार्किंग केलं. तुमचा जेवढा असेल त्याचा निम्म करून तुम्ही मार्किंग करा. 7 इंच होता, त्याचं निम्म 3.5 इंच टाकला, तेवढं सेम खाली योकपट्टीवरती मार्किंग करायचं 3.5 इंचावरती. आता हे ह्या मार्किंगपासून ह्या 0.75 इंचापर्यंत हा करून घ्यायचा किंवा हाताने पण तुम्ही योकपट्टीला आकार देऊन घेऊ शकतात. बघा, योकपट्टीचा आकार माझा तयार आहे. आता आपल्याला कटोरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी ही फिटिंग लाईन आणि हा जो काही ॲपेक्स पॉईंट म्हणजे हा प्लस पॉईंट मिळालेला आहे या पॉईंटचा सेंटर घ्यायचा.
इथून ह्या मुंड्यापासून आपल्याला आतमध्ये यायचा आहे 2.5 इंच आणि हा जो काही गळा आहे इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. जेव्हा तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा तुम्ही इथून फक्त 0.75 इंचावरती मार्किंग करा, पण आता 36 किंवा 36च्या पुढे असेल तेव्हा 1 इंचावरती मार्किंग करायचं. जसं की मी इथं आता 1 इंचावरती मार्किंग केलं, समजलं? आता हे आपल्याला इथून असं जोडून घ्यायचं क्रॉस लाईन. बघा ही क्रॉस लाईन जोडली. हे जे काही आपण मार्क केलेलं आहे हे आता सरळ जोडायचं, म्हणजे इथून मोजायचं हे किती आहे. बघा 6 इंच आणि 1 लाईन इतकं, तेवढं 6 इंच आणि 1 लाईन इथं मार्किंग करायचं. ही सरळ लाईन जॉईन करून घ्यायची, मार्किंग करायची. बघा सरळ लाईन मार्क केली, कर्व घ्यायचा आणि हा कर्वने व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीला. बघा अगदी परफेक्ट अशी कटोरी तयार झाली. साईड पार्ट पण आपला परफेक्ट आलेला आहे. समजलं असेल तुम्हाला कटोरी कशी तयार करायची आहे किंवा कटोरीचं ड्राफ्टिंग कसं करायचं ते समजलं. त्यानंतर इथून मुंड्यातला टक्स घ्यायचा आहे. मुंड्यातला टक्स जेव्हा तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा 0.75 इंचाचा टक्स घ्या आणि जेव्हा छाती 36 किंवा 36च्या पुढे असेल तेव्हा 1.25 इंचाचा टक्स घ्यायचा. तर आता इथं 1.25 इंचावरती मी छातीच्या लाईनवरती 1.25 इंचची लाईन ठेवली टेप. आता पुढे सरकवते, जिथं मुंड्याला मॅच झाला तिथं मार्किंग करायचं. हा जो काही 1.25 इंच आहे त्याचा निम्म करायचं, किती मिळेल अर्धा इंच आणि त्यावरती 1 लाईन. तर या पॉईंटवरती टेप ठेवला, अर्धा इंच 1 लाईन इतकं इकडे मार्किंग केलं. सेम आता अर्धा इंच 1 लाईन इकडे मार्किंग करायचं, म्हणजे टोटल टक्स आपला किती मिळेल 1.25 इंच. आता हा आपल्याला कुठे जोडायचा आहे, इथून आपल्याला एक अंतर ठेवायचं आहे या टक्सची लाईनजवळ. बघा ही लाईन मार्किंग करून इथं जोडून घ्यायची. पहिले सेंटरची लाईन इथं ॲपेक्स पॉईंटला जोडली. आता हा टक्स आपल्याला इथून कुठे जोडायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा तुमची छाती 28 ते 35 असेल तेव्हा तुम्ही इथून 2 इंचावरती मार्किंग करा आणि जेव्हा तुमची छाती 36 किंवा त्यापुढे प्लस असेल तेव्हा 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. आता मी इथून 2.5 इंचावरती एक मार्किंग करते, समजलं? आणि हे जे काही टक्स आहेत ते इथं जोडून घ्यायचे. हे मार्किंग कसं करायचं तुम्हाला समजलं असेल. इकडची लाईन मोजायची, या पॉईंटपर्यंत किती आली बघा, 3.5 इंच आणि 1 लाईन तेवढीच इकडची आली पाहिजे. 3.5 इंच 1 लाईन. टेप तुमचा जेवढा वरती गेला तिथे एक मार्किंग करायचं. बघा इथून आता अर्धा इंचावरती एक मार्क केलं, पट्टीने लाईन मार्क करून घ्यायची सरळ.
इथं पण बॉक्स तयार करून घ्यायचा हां, आणि नवीन मुंड्याला आकार द्यायचा. समजलं? ही आपली रेग्युलरची पद्धत आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते की मेथड आपली चेंज होणारी नाही, प्रत्येक ब्लाऊजमध्ये सेम असेल. तुम्हाला समजलंच असेल आता कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग कसं करायचं. इथं आपल्याला एक टक्स घ्यायचा आहे, ज्या काही आपल्या साईड पार्टमध्ये क्रीज येतात त्याच्यासाठी. तर पाऊण इंचाचा टक्स, एक पाऊण इंचाचा टक्स घ्यायचा आहे. दोन्ही मिळून ह्या लाईनपासून वरती आणि खाली मार्किंग करा बघा, जेणेकरून टक्समधलं अंतर आपलं 0.75 इंच आलं पाहिजे. हे इथं ही जी काही ॲपेक्स पॉईंटची लाईन आपण मार्क केली होती इथं जोडून घ्यायची. बघा हे टक्स पण आपले इथं जोडून झालेले आहेत. समजलं असेल तुम्हाला कसं मार्किंग करायचं आहे ते. जिथे जिथे आपला ब्लाऊज मायनस होणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथून आता हे पूर्ण व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. हा जो काही टक्स आहे हा टक्स आपला मायनस होईल, याची काळजी घ्यायची. हा टक्स आहे मुंड्यातला, हा टक्स ही लाईन उचलायची आणि दुसऱ्या लाईनवरती ठेवायची इथून. हे बघा इथं ठेवली, हा टक्स आपला असा मायनस होईल. इथं तुम्ही पिन वगैरे मारून घेऊ शकतात किंवा कशाने तरी तुम्ही चिटकवून घेऊ शकतात. समजलं? इथून मी इथं एक पिन मारून घेते. हे बघा पिन मारून घेतली म्हणजे तो तसाच सेट राहील. आता हे व्यवस्थित कट करून घेऊया. बघा ही योगपट्टीचा हा टक्स पण आपला मायनस होईल. हे पण व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. आता तुम्हाला बऱ्याच जणींना वाटेल की ब्लाऊजचा साईड पार्ट कमी होईल, पण ब्लाऊजचा साईडचा पार्ट कमी होणार नाही. जे कमी होईल ते म्हणजे आपल्या ब्लाऊजमध्ये साईड पार्टमध्ये येणाऱ्या क्रीज तुमच्या कमी होतील. जे तुमचं बघा लूज पडतो, मुंड्यामध्ये ब्लाऊज तुमचा गोडा होतो, ते तुमचं कमी होईल. समजलं? मुंडा पण व्यवस्थित कट करायचा.
इथं बघा, जेव्हा आपला नेक छातीच्या लाईनपेक्षा खाली असतो तेव्हा आपण इथून पाव इंच किंवा अर्धा इंच मायनस करतो. आता मी पावच इंच मायनस करते. बघा, ते मायनस करायचा आपला तो पॉईंट राहिला होता तो पण मी इथं क्लिअर करून दिला. आता हे इथून आपल्याला कट करायचं आहे, गळा कट करायचा. कटोरी पण व्यवस्थित कट करून घ्यायची. इथं बघा, कटोरीचा शेप तो टक्स मायनस केल्यामुळे थोडाफार मागे पुढे होतो, तर त्याला तुम्ही व्यवस्थित करून घ्यायचं, समजलं. इथून बघा, साईड पार्ट पण आपला अगदी परफेक्ट आलेला आहे. ही आपली कटोरी असेल आणि हा आपला योक पार्ट म्हणजे योकपट्टी. अशा पद्धतीचा आपला संपूर्ण ब्लाऊजचं हे फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग रेडी आहे. आता कटोरी कशी वाळवायची, ब्लाऊज पीसवरती ठेवून मार्जिन कुठे कुठे वाळवायचं आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर करून घेऊयात. व्हिडिओ खूप मोठा होईल. बॅक पार्ट आणि स्लीव्ज कटिंग हे सगळं क्लिअर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करूयात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपला आजचा ब्लाऊज कसा वाटला ते, समजलं. चला तर आता थांबवते. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. तर आजचा व्हिडिओ थांबवते. चला, बाय बाय.